नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. तेव्हा दरम्यान लवकरच महिलांच्या खात्यात ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा करण्यात येतील. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, काय आहे ते महत्त्वपूर्ण अपडेट हे आपण इथे पाहूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर यामध्ये ऑगस्ट हप्त्याची ही घोषणा होणार आहे. तर काय आहे सविस्तर अपडेट पाहू शकता की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लवकरच महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात येतील असं सांगण्यात येत आहे. सोबतच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार, सप्टेंबर महिना सुरू झाला, अद्याप महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्र येण्याची शक्यता आहे. तर यामध्ये सप्टेंबर महिना सुरू झाला आहे, अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑगस्टचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचे paise kadhi yenar असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लवकरच याबाबत घोषणा होण्याची शक्यताही वर्ष वर्तवली जात आहे. आज किंवा उद्या ऑगस्टचा हप्त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो ऑगस्टचा हप्ता हा लांबणीवर गेला आहे. सप्टेंबर महिना सुरू झाला तरीही ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा झालेली नाही. दरम्यान आता गौरी पूजा पूजनानिमित्त ऑगस्टची जो काही हप्ता आहे त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. तर गौरी पूजनाच्या निमित्ताने ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे तो मिळण्याची शक्यता आहे. तसेच दर महिन्याला सणासुदीचा मुहूर्त साधून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा केले जातात. त्यामुळे दोन तीन तासात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवली जात जात आहे. तसेच पुढे पाहू शकता यामध्ये मित्रांनो की ऑगस्ट आणि सप्टेंबर हप्ता एकत्र येणार का? तर यामध्ये आता सप्टेंबर महिना सुरू असल्यामुळे दोन महिन्याचे पैसे एकत्र येणार असा प्रश्न विचारला जात आहे. तसेच ऑगस्टचाही हप्ता सप्टेंबर महिन्यात दिला जाईल, त्यामुळे या दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्र येणार का अशी शक्यताही वर् वर्तवली जात आहे. मात्र अद्याप याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही असं मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत याबाबत घोषणा करण्याची शक्यता आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सव्वीस लाख महिलांचे अर्ज हे बाद झालेले आहेत. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेतून आतापर्यंत सव्वीस लाख महिलांचे अर्ज बाद झाले, त्यामुळे या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे. दरम्यान आता घरोघरी जाऊन या महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार आहे. तसेच पडताळणी पूर्ण झाल्यानंतर ज्या महिला अपात्र ठरतील त्यांना योजनेतून बाद केले जात आहे. तसेच अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन अर्जाची पडताळणी करत आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता मित्रांनो ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तर याची आता घोषणा आज उद्या या दोन दिवसामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याविषयी. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.